हाय हॅलो नमस्ते, मी पूजा अर्णव सांडभोर या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप आनंदात जावो, तुमच्या मनातील सर्व चांगली इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींकडे प्रार्थना करते आणि आजच्या या सुंदरशा ब्लॉगला सुरुवातसुद्धा करते. तर आता घरातलं काम आवरले आणि आरू बसलाय, आरूला TV लावून दिली आहे, अद्वैत झोपलाय. आता आरूचा अभ्यास घ्यायचा आहे, पण थोडा वेळ म्हटलं अर्धा पाऊण तास TV बघ. आता मुलांना सुट्ट्या असतील तर जास्त बर्डन देऊ नका अभ्यासाचं, थोडंसं नाही का त्यांच्या कलाकलानी घ्या आणि थोडा वेळ TV पण बघून द्या. मला आरूला खाली सोडता येत नाही खेळायला, त्यामुळे नाहीतर शक्यतो मुलांना खाली खेळू दिलं पाहिजे जास्तीत जास्त. पण काय होतं, गाड्या वगैरे येत असतात, त्यामुळे मी थोडी घाबरते, त्यामुळे मी नाही सोडत. तर असो, बघू जर जमलं तर त्याला संध्याकाळी खाली घेऊन पण जाईल. आज त्याला म्हटली आपण पाणीपुरी खायला जाऊया बाहेर, पण बघूया. काही कधी कधी काय होतं ना की अचानक प्लॅन चेंज होतो आणि मला पण कंटाळा वगैरे येतो. आमच्या इथे जवळ नाही आहे, थोडं लांब जावं लागतं. पाणीपुरी जरी खायची असेल तरी 15-20 मिनिटाचं अंतर आहे आणि मग मला खूप बोर होतं, म्हणजे नाही का मग उरकून परत जा आणि एवढं लांब चालत जा परत या, म्हणून मग शक्यतो मी टाळत असते. पण बघू, आज खूपच इच्छा झाली की पाणीपुरी खायची आहे, तर बघूया. जर गेलोच तर ते सुद्धा तुमच्यासोबत शेअर करेल आणि संपूर्ण दिवसभरात ज्या काही घडामोडी होतील त्या सगळ्या तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण बघायचा आहे, स्किप करायचा नाही आहे. आणि लवकरच आपले 1000K complete होणार आहेत, तर ही गुड न्यूज मी तुम्हाला काल पण दिली आणि आज पण देते. खरंच खूप खुश आहे मी जास्त. आरूचा खोकला वाढला आहे थोडा, तर त्याला औषध वगैरे दिलं आहे, पण आता खोकल्याची म्हणजे कसं ते लवकर खोकला बरा होत नाही, तर बघू आता होईल. आणि त्याला मध वगैरे पण देत असते मी, पण मधामध्ये बहुतेक लोक म्हणतात हळद टाकून खाल्ल्याने पण खोकला बरा होतो, तर त्याला काही फरक नाही पडत आहे. पण बघूया लवकरच होईल बरा. हे ना आरू मान हलवतोय, आरू मान खूप भारी हलवतो, असा करतो फक्त. अरे खोकला होईल ना तुझा बरा लवकर? हां, आता नाही हलवलं. काय द्यायचं त्याच्यात आदू तुला? काय देऊ पण? मी आता शिरा केला, यांना भूक लागली होती म्हणून दोघांना, आणि म्हटलं चला तशीच रेसिपी पण होईल आपली.
आणि boom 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 boom.
तर अद्वैत लगेच पेला घेऊन आलाय, दे ना दे ना, आणि त्याचं चाललं होतं दे ना दे ना. आता पेलामध्ये कसं ह्याला शिरा देऊ? देते देते,
आपल्या दोघांचं सेम आहे.
सेम आहे का?
हा, इथं बघ, एक इथं आणि एक इथे.
चलो देते चला.
चॉकलेट.
तर इथे बघा मी मस्त असा शिरा केलाय आणि खूप छान झालेला आहे. तर चला आता ह्या दोघांना देते आधी, मस्त झालाय. तर भाजक्या पोह्यांचा चिवडासुद्धा केला मग नंतर ना मुलं झोपल्यावर. यांना खूप आवडतो आणि लास्ट टाईम केलेला तर यांना खूपच आवडलेला. रेसिपी अपलोड केलेली आहे आपल्या चॅनलवरती, पाहिली नसेल तर नक्की पहा.
बघा ह्याचं काय चाललंय. त्यातनं साबण काढलाय आणि किती वेळ प्रयत्न चाललाय ओपन करण्यासाठी. काय करायचंय ते? खायचंय का?
ओपन केलं का?
दे ना, आला दे ना. आदुडे काय दे ना? ओय देतोय सोप्या मागे फेकून. तर चला स्वयंपाक चाललाय, भाजी टाकली आहे शिजायला शेवग्याची आणि कुकर लावायचा आहे, अजून टाइम आहे. म्हटलं थोडा वेळ बसावं आरूपाशी. त्याला म्हणतो ते अभ्यास कर वगैरे, पण तो काही अभ्यासाला घेईना. आता बघू, कुकर लावते आणि मग
मम्मी आपण पापड.
<laughs> हे काय झालं तर आता स्वयंपाक आहे ना माझा जवळपास, आता भाजी झाली आहे आणि कुकर लावायचा आहे, भाकरी राहिल्या ते, पण भाजी रेडी आहे माझी. आणि हा आत्ता मला बाहेर पण म्हणत होता, मम्मी प्लीज आज वडापाव बनव. आता इथे आला आणि मी आता ब्लॉगला सुरुवात करत होते, म्हणजे व्हिडिओला सुरुवात करत होते, आला परत माझ्याकडे बघतोय. मग व्हिडिओ बटन प्ले केलं, मम्मी आज वडापाव बनव. त्याच्या आज लयच इच्छा झाली का तुझी, खायचंच आहे का तुला?
हा.
पण माझा आता अर्धा स्वयंपाक झाला बाळा.
मम्मी पाणीपुरी खायची आहे ना? हा.
कसं एक एक आठवतं बघितलं ना.
तू बोलली ना.
अरे मी म्हटले होते, मी म्हटलेलं की 5-6 वाजता आहे ना जाऊया आपण पाणीपुरी खायला, पण खूप लांब आहे आणि मग मला पण कंटाळा येतो.
मग सायकलवर गेलो असतो.
सायकलवर गेलो असतो म्हणतोय. तर चला आता शेवग्याची भाजी केली आहे आणि मस्त दिसती भाजी.
मला ही आवडती खूप भाजी.
आरूला आवडते पण शेवग्याची भाजी, आरूला शेवगा आवडतो. तर आता कुकर लावून घेते पटकनी आणि मग भाकरी टाकते. अद्वैत खेळतोय बाहेर, अद्वैतचं काहीतरी चाललेलं आहे. काय करतोय रे तो? हे बघ. आणि इकडे बघा, हे कधीच हे उशा पूर्ण नसतात सोप्याला. काय करतोय बघ बरं. काय काय नको नको सोड, खाली खाली सोड, नको बाळा पडशील, आरू नको पडेल तो. तर चला स्वयंपाक करून घेते आणि मग परत भेटते. हे आले तर लगेच बाहेर गेलाय रडत रडत. त्याला पण आता समजायला लागलंय गाडीचा आवाज. ह्याचं काहीतरी वेगळंच असतं. त्याला सोडा आता. अय काय अरे जेवण करायचं आता. त्याला पण ते नकोय.
तुला नाही त्याला हे पाहिजे.
त्याचा हात घुसलाय. आदोडे कोण आलं का बबडी? काय मला दे, दे मला, दे ना, दे ना आदुडी, दे ना. देतोय का बघा. मला दे. Thank you. तुला देऊ मी? धर.
आणि डार्क कलरचं नेसा तुम्ही.
ह्याला नकोय. ते नको का? चला भाकरी राहिल्यात आता. हो ना बाबडी, आता भाकरी राहिली आहे, आता आदू करणार आहे. निघाला, चालला त्यांना द्यायला. तर चला आता जेवण वगैरे झाले आणि हे आतमध्ये आहेत, ह्या दोघांची मस्ती चालली आहे. कितीतरी वेळ झाला खेळतात ते आणि एवढा आवाज असतो ना घरामध्ये. आणि आता मी म्हटलं थांब जरा मी हे घेते, व्हिडिओचा एंड करते म्हणून थोडासा आवाज कमी करा. चालूच आहे त्यांचं कितीतरी वेळ झालं. आणि अद्वैत ट्राय करतोय ती गॅलरीचा दरवाजा उघडून त्याला बाहेर जायचंय. तर असं चला, vlog कसा वाटला आजचा हे सांगायला विसरू नका आणि नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. उद्या एक पुन्हा छानसा व्हिडिओ घेऊन हजर राहील, तोपर्यंत बाय. आणि मी बाय केलं आणि मग आरू पळत आला, मला पण बोलायचं होतं म्हणून मग परत इकडे केलं.
Bye. See you again next video.
Bye. हा, see you again next video.
आणि कोण लाईक करते आणि लाईक करते त्यांना सबस्क्राईब करा.
आता अद्वैत आलाय, अद्वैत. अरे हळू, अरे
बाय.
लाईक करा आणि सबस्क्राईब करा. आरू बोलतोय. हा, बाय करा, बाय. हा.